स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेलं आहे. मी सध्या हिंगोलीच्या Vasmat शहरामध्ये आहे आणि Vasmat शहरातून Maha Vikas Aghadi च्या संभाव्य उमेदवार सीमा हाफिज अब्दुल आपल्यासोबत आहेत. ताई, शहरामध्ये आता तुम्ही पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. तुम्हाला उमेदवारी देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्या निवडणुकीच्या आधीच तुम्ही एक मतदारांच्या याद्यांचा जो घोटाळा आहे तो उघडकीस आणलेला होता. तो नेमका घोटाळा काय होता आणि त्यानंतर कारवाई काय झालेली आहे?
या नगर परिषदेमध्ये अत्यंत नगर परिषदेमध्ये पूर्णच Maharashtra मध्येच यांनी या युती सरकारने घोटाळा केलेला आहे. वोट चोरीचा प्रकार आमच्या राहुलजींनी यांना दाखवून दिलेला आहे आणि आम्ही त्या माध्यमातून आम्हाला हुशार केल्यामुळे आम्ही याद्या करायला, चेक करायला सुरुवात केली. तेव्हा आमचे 14 नंबरचे वार्डाचे नावं होते, ते आम्ही त्यांनी आमचे नाव इथल्या लोकांनी, स्थानिक स्वराज्य Vasmatच्या लोकांनी जे काळा कारभार करून इकडले वोट त्या चोरी करण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही कलेक्टर साहेबांना कंप्लेंट केली. आमचे रवी किरण वाघमारे, तोहिद अफजल यांनी आमच्या नगरसेवक जे उभं स्टँडिंग होणार आहे त्यांनी
तुमचं शिष्टमंडळ तक्रार घेऊन गेलं होतं. कोणता वार्ड होता तो ज्याच्यामधनं मतदानाची चोरी झाली?
वार्ड क्रमांक 14 आणि पूर्णच वार्डामध्ये 200-300 वार्डाची अशी चोरी झालेली आहे, इकडे तिकडं, तिकडलं इकडं. आणि मग वार्ड क्रमांक 14चे नाव
ही चोरी कोण करते? मतदारांची चोरी कोण करते?
आता या सरकारनेच केलेली आहे आणि पूर्ण Maharashtra आनं ते बघितलेले आहे. सारखे आमदाराला कुठं मतं भेटले ते कुठं पाहिलेले आहे का? हा, आमच्या राहुलजींनी एवढे प्रयत्न केले, 4500 किलोमीटर पदयात्रा केली आम्ही.
पण तुमच्या शिष्टमंडळाने या सगळ्या मतदानाच्या चोरीची तक्रार केली, त्यानंतर पुढे कारवाई झाली का? काही मतदार याद्या दुरुस्त झाल्यात का?
हा, झाल्या. कलेक्टर साहेबाचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांच्यावर आम्हाला नाज पण आहे. त्यांनी आम्हाला न्याय योग्य प्रमाणे दिला आणि आमच्या याद्याच्या अपलोड करून घेतल्या आणि सांगितलं की आम्ही तुमची तक्रार घेतली.
काही अधिकाऱ्यांवर कारवाई झाली का?
हा, इथले सीओ साहेबावर त्यांनी कारवाई केली आणि त्यांची बदली सुद्धा झाली वाटते.
हो, पण आता काही दिवसामध्ये मतदान होणार आहे. तुम्ही आता उमेदवार म्हणून पुढे जनतेच्या पुढे येणार आहात. पुन्हा अजून काही मतदान यंत्रामध्ये गडबड होऊ शकते का?
नाही, आम्ही काटेकोरपणे काळजी घेणार आहेत. आम्ही प्रत्येक यादीचं नाव, माणसाचं नाव, आयडेंटिटी कार्ड हे आम्ही सगळ्या वार्डामध्ये छाटलेलं आहे. एक बी बोगस वोट होऊ देण्या न होऊ देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि आम्ही सगळं चांगलं लक्ष देऊ त्याच्यावर.
पण आता महिला नगराध्यक्ष म्हणून तुम्ही या ठिकाणी उभं राहत आहेत, तर Vasmat शहरामधल्या महिलांचे असे कोणते प्रश्न आहेत जे तुम्ही आता घेऊन त्यांच्या पुढे जाणार आहात मते मागण्यासाठी?
आमच्या महिलांचे प्रश्न म्हणजे कसे असतात माहिती आहे का? वार्ड सुंदर राहावं, कचऱ्यामध्ये प्रश्न, पाण्यामध्ये म्हणजे मेन प्रश्न पाण्याचा आहे. आता एक मध्यमवर्गीय लोकांना बोर नसतो, म्हणजे रोजमजुरीला लोक जातात, त्यांना व्यवस्थित पाणी देणं हे काम आहे. मग याच्या आधी जे होते लोक त्यांनी कोणचं काम न करण्याचं ध्येय धोरण त्यांना सहकार्य लाभलं नाही. हां, आणि आम्ही जे आता काम करू येणाऱ्या काळामध्ये पहिला प्रश्न पाण्याचा सोडू.
हो, आता काय समस्या, शहरातील पाण्याची समस्या काय आहे?
पाणी कसं आहे, 8 दिवसाला आलं तर येते, नाहीतर मग येतच नाही, असं आहे.
मग पाणी कुठलं पिणार नागरिक?
पाणी मग असं टँकरनं मागवायचं, पैसे भरायचे, मग एक दुसऱ्याला ज्याच्याकडे बोर आहे त्या, नाही तर मग आम्ही टँकरनं आमच्या बोरचं पाणी सगळ्या शहरामध्ये पाठवायचं, ते तेवढी सुविधा आम्ही करतो.
हो. शहरामध्ये ज्या काही शाळकरी विद्यार्थिनी येतात, काही महिला असतात, सातत्याने त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे, त्यासाठी काही पुढाकार घेणार आहात का?
हां, काही काळामध्ये इथं जे शाळा कॉलेज आहे त्या माध्यमातून असे आपले रोमिओ फिरतात, त्याच्यामुळं मी माझा संपर्क पोलिसांशी सदा चालू ठेवते आणि मी त्या माध्यमातून पोलीस यांना सांगून त्या जे गल्लोगल्ली असतात जिथे जे टवाळखोर त्यांच्यावर नजर ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सतत करतोच आणि आमचं लक्ष पण असते मुलींवर शाळकरी.
हो, टवाळखोर.
याच्या आधी पण आम्ही ॲप्लिकेशन दिलेले आहेत.
ओके, तर ह्या सीमा अब्दुल हाफिज होत्या आणि आपण जर पाहिलं तर ही त्यांच्याकडे मतदारांची यादी होती आणि यामध्ये 1500 मतदारांची प्रभागामधनं हेराफेरी करण्यात आलेली होती आणि त्यामुळे त्यांनी या संदर्भातली तक्रार केली आणि त्यामुळं Vasmatच्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांची उचलबांगडी करण्यात आली. मात्र निवडणुकीच्या काळामध्ये देखील आपण या सगळ्या मतदान प्रक्रियेवरती डोळ्यात तेल घालून लक्ष देणार असल्याचं या ठिकाणी ह्या संभाव्य उमेदवारांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडं मला नागरिकांनी जर निवडून दिलं तर सर्वात आधी Vasmat शहरातील पाण्याचा प्रश्न सोडू असं देखील त्यांनी Saam TVशी बोलताना सांगितलं आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.